नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे VAIBHAV GYAN ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आपली जमीन मोजण्यासाठी आपण गुंठा, आर, एकर, हेक्टर असे वेगवेगळे मोजमाप वापरतो. तर आज आपण आर, गुंठा, एकर, हेक्टर व बिघा म्हणजे किती हे पाहणार आहोत. आर, एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर. यांचे रूपांतर चौरस फूटमध्ये केल्यानंतर एक आर म्हणजे एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट असते. गुंठा, एक गुंठा म्हणजे तेहतीस फूट गुणिले तेहतीस फूट बरोबर एक गुंठा. कोणत्याही जमिनीचे क्षेत्रफळ तेहतीस गुणिले तेहतीस फूट असेल तर तो एक गुंठा असतो. एका गुंठ्यात एक हजार एकोणनव्वद चौरस फूट असते. याचे रूपांतर चौरस मीटरमध्ये केल्यास ते एक गुंठा म्हणजे एकशे एक पॉईंट सतराशे चौदा चौरस मीटर असते. जवळपास बरेच जण एक आर म्हणजे एक गुंठा समजतात, परंतु एक आर आणि एक गुंठा यात फरक आहे. एक गुंठा म्हणजे एक हजार एकोणनव्वद चौरस फूट आणि चौरस मीटरमध्ये एकशे एक पॉईंट सतराशे चौदा चौरस मीटर असते. एक आर म्हणजे शंभर चौरस मीटर असते व एक हजार शहात्तर पॉईंट एकोणचाळीस चौरस फूट असते. एकर, एक एकर म्हणजे चाळीस गुंठे. यांचे चौरस फुटात रूपांतर केले तर यांचे एक एकर म्हणजे त्रेचाळीस हजार पाचशे साठ चौरस फूट. तसेच चौरस मीटरमध्ये रूपांतर केल्यास एक एकर म्हणजे चार हजार शेहेचाळीस पॉईंट आठशे छप्पन चौरस मीटर. हेक्टर, एक हेक्टर म्हणजे शंभर मीटर गुणिले शंभर मीटर असेल तर ती जमीन एक हेक्टर असते. हेक्टरचे एकरमध्ये रूपांतर केल्यास एक हेक्टर म्हणजे दोन पॉईंट सत्तेचाळीस एकर असते. म्हणजे एक एकर बरोबर झिरो पॉईंट चाळीस हेक्टर असते. हेक्टरचे रूपांतर गुंठ्यात केले तर एक हेक्टर म्हणजे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी गुंठे असते. एक हेक्टर एक लाख सात हजार सहाशे एकोणचाळीस पॉईंट दहा चौरस फूट असते व दहा हजार चौरस मीटर असते. एक हेक्टर म्हणजे शंभर आर एवढे. बिघा. मित्रांनो, बिघा हे भारत, नेपाळ व बांगलादेशमध्ये जमीन मोजण्याचे एक जुने माप आहे. महाराष्ट्रात याचा उपयोग खूप कमी होतो.
राजस्थान, गुजरात, हरियाणा, आसाम, पंजाब, बिहार या राज्यांमध्ये याचा उपयोग केला जातो आणि प्रत्येक ठिकाणी बिघाचे मापे वेगवेगळे आहेत. महाराष्ट्रात एक बिघा म्हणजे वीस गुंठे. हरियाणामध्ये एक बिघा म्हणजे एक एकर. उत्तर प्रदेशमध्ये एक पॉईंट सहा बिघा म्हणजे एक एकर. राजस्थानमध्ये एक बिघा म्हणजे एक एकरपेक्षा कमी. नेपाळमध्ये एक बिघा म्हणजे एक पॉईंट सदुसष्ट एकर. बांगलादेशमध्ये एक बिघा म्हणजे झिरो पॉईंट तेहतीस एकर. तर आता तुम्हाला समजलंच असेल आर, गुंठा, एकर, हेक्टर, बिघा म्हणजे किती.